जय गुरु माणिक. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा जो व्लॉग आहे तो रविवारचा आहे, म्हणजे पौष महिन्यातल्या रविवारचा. या दिवशी सूर्याची उपासना केली जाते. तसं तर मागच्या रविवारीच मला हा व्लॉग टाकायचा होता, पण मुलं जाणार होते त्यामुळे मी शॉर्टमध्ये पूजा करून घेतली आहे. आणि हे जे साहित्य आहे ते पूजेसाठी लागणार आहे. तर ही पूजा कशी करतात काय नाही मी हे तुम्हाला आज सगळंच डिटेलमध्ये सांगणार आहे. तर ह्या पूजेमध्ये सूर्य काढ काढलेला काढला जातो. तर हा सूर्य रक्तचंदनाची एक भावली मिळते, ती भावली उगाळून म्हणजे त्याचं गंध काढतात, त्याच्यामध्ये हळद कुंकू वगैरे मिसळून त्याच्याने सूर्यनारायण काढला जातो. तर माझ्यापाशी ती भावली नव नव्हती, तुमच्यापाशी असेल तर तुम्ही त्याच्याने काढू शकता. तर मी आपल्या साध्या रांगोळीनं, पांढऱ्या रांगोळीनं सूर्यनारायण काढला आहे. आणि सूर्य म्हणलं की लाल पिवळा त्याचा रंग असतो, म्हणून थोडंसं हळद कुंकू मी वापरलं आहे. अगोदर मी सूर्य काढून घेत आहे, नंतर आदित्य रानूबाई काढून घेत आहे. त्या आदित्य रानूबाईची सुद्धा आज पूजा केली जाते. आणि ही पूर पूजा जी आहे ती पार्वतीनेच केली होती रानामध्ये सूर्याची, आणि त्याला नैवेद्य म्हणून जो आहे तो रानमेवा वापरलेला आहे. काय आहे तो रानमेवा, कसा असतो तो पुढे मी सांगेनच कशाला म्हणतात तो. तर अशी सहा वर्तुळं वगैरे काढून मी सूर्यनारायण काढलेला आहे. मला फारसं काही जमलं नाही, माझं काही ड्रॉइंग एवढं व्यवस्थित नाही, पण जसं जमते तसं मी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या उपासनेनं आरोग्यप्राप्ती होत असते, म्हणून या महिन्यामध्ये ही उपासना खूप महत्त्वाची आहे. तर पूजा वगैरे केल्यानंतर आज जेवणामध्ये खिचडी, वांग्याची भाजी, धपाटे किंवा तिळाच्या पोळ्या असं सगळं केलं जातं. पण ऋतूच्या अन्न ही उपासना आरोग्यप्राप्तीसाठी म्हणून आळणी रविवार करून करतात, कारण याच रविवारी म्हणजे ह्या या पौष महिन्यातल्या रविवारला इतकं म्हणजे सूर्याचं खूप महत्त्व आहे. त्यामुळे ह्याच दिवशी जर त्या आळणी रविवारची उपासना केली तर ती खूप म्हणजे प्रभावी असते. त्यामुळे याच दिवशी त्यांनी ते आळणी रविवार हे करतात. त्याची प्रोसेस काय आहे पुढे सांगते. तर माझं इकडं सूर्यनारायण वगैरे काढून झालं होतं आणि यांची इकडं पूजा चालू होती. आमच्या दोघांचंही काम मंदिरामध्ये एकदाच चालू होतं. यांची पूजा आणि नंतर मग मी पूजा करून घेत होते.
आणि पूजा झाल्यानंतर मी जो तुम्हाला रानमेवा म्हणला होता तर त्याच्यामध्ये ऊस, ढाळे, बोरं, जांबं, गाजर, वाटाण्याच्या शेंगा, तुरीच्या शेंगा, शन्या ह्या सगळ्या गोष्टीचा समावेश होतो. तुम्हाला जितकं काही मिळेल, बिब्याची फुलं, बोरं, हे सगळं असं काही काही जे ह्या ह्याच्यामध्ये मिळतं सीझनमध्ये त्याचाच नैवेद्य दाखवलेला असतो. आणि सोबत आणि म्हणजे खिचडी असते, तर खिचडीसुद्धा ठेवायची असते. जितकं तुम्हाला साहित्य मिळालं तेवढं चांगलं. मला ऊस, ढाळे वगैरे आज बरंच काही मिळालं नव्हतं. आणि विशेष म्हणजे या पूजेमध्ये करडीचं फूल वाहतात, तर मला ह्यावेळेस करडीचं फूलही मिळालं नव्हतं. तुम्ही पाहिलात मी साधंच असं फूल वाहिलेलं आहे. जे मिळालं ते घ्यायचं, मिळालं नाही त्याच्या नावच्या अक्षरा व्हायच्या अशी मी पूजा केली. आणि इकडे ह्यांचीसुद्धा पूजा चालू होती माणिक प्रभूची. प्रभूची पूजा झाल्यानंतर हे वर आल्या आले आणि वर येऊन सूर्याचा जप करत होते. तर एक छोटासा जप आहे, तो एकशे आठ वेळेस जप करायचा असतो. आणि नंतर मग पाया वगैरे पडून सूर्याच्या खाली जायचं आणि हे तीर्थ घ्यायचं. याने याने कॅन्सरसारख्या असाध्य रोगावर सुद्धा मात आपण मिळवू शकतो. फक्त आपला विश्वास पाहिजे. आपल्या ऋषीमुनींनी खूप छान छान उपासना सांगितलेल्या आहेत, पण आपण त्यावर लक्ष देत नाहीत किंवा आपला त्या त्याच्यावर विश्वास नसतो, त्यामुळं आपल्याला पश्चाताप करायची वेळ येते. तर यानंतर मी कहाणी वगैरे वाचून सूर्याला हळद कुंकू वाहून नमस्कार करण्यासाठी वर आले होते. आता आमच्या दोघांचंही सगळं झालं होतं आणि आता प्रभूची रोजची आरती होत होती. आणि घरामध्ये नित्य उपासना, कुठलीही पूजा हमेशा करत राहावं, कारण त्याच्याने एक पॉझिटिव्ह एनर्जी माणसामध्ये येत असते. तर जास्त काही नियम नाहीत, फक्त कांदा लसूण खायचा नाही आणि आळणी खाऊन रविवार करायचा, इतकंच या उपासनेसाठी नियम आहेत. आरती वगैरे करून आम्ही घरामध्ये आलो आणि आता यांना जायचं होतं थोडंसं कामाला, मग हे कामाला गेले. आणि रात्री मी जसं काही सांगितलं होतं जेवणामध्ये अगदी आज साधं बनवायचं असतं, तसंच मी टमाट्याची आळणी, कोशिंबीर, दूध, भात आणि पोळी बनवलेली होती. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.